आणि आता बातमी नागपुरातून आहे. नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात आज दुपारी आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलंय. तिथल्या अंडरग्राऊंड पार्किंगला स्थानिकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. पार्किंगचं सुरू झालेलं काम स्थानिकांनी आंदोलन करत बंद पाडलं होतं. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी चालू असलेल्या बांधकामाची तोडफोड केली, तसंच जाळपोळही केली. जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन सुरू होतं. धम्मचक्र प्रवर्तन दिनाला या ठिकाणी विविध स्टॉल्स लागतात, मात्र या पार्किंगमुळे या स्टॉल्सनाही धोका असल्यानं स्थानिकांचा या पार्किंगला विरोध आहे. त्याचबरोबर स्तूप आणि बोधिवृक्ष याचं सुद्धा या पार्किंगच्या कामामुळे नुकसान होऊ शकतं असं सुद्धा आंदोलकांचं म्हणणं होतं. शेकडोंच्या संख्येनं आंदोलक या ठिकाणी जमा झाले होते. अखेर नागपूरचे पोलीस आयुक्त घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अखेर परिस्थिती नियंत्रणात आणली. दीक्षाभूमीच्या आंदोलनानंतर या पार्किंगला स्थगिती देण्यात आली आहे. विधानसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्यानंतर अखेर आंदोलक शांत झाले.
इथे जे यांना हे केलेलं आहे, पार्किंगची जागा आहे, पार्किंगची नो पार्किंग, कारण की आमची जे दीक्षाभूमीमध्ये पब्लिक आहे तर धम्मचक्र प्रवर्तन दिवसासाठी, तर यांना न परमिशन न आदेश न यांना इथे काम जे केलेलं आहे धम्मचक्र प्रवर्तन दिवसाच्या दिवसपर्यंत तरी हे पूर्ण आम्हाला प्लेन पाहिजे, प्लेन पाहिजे.
आम्हाला आमची जागा पाहिजे, आम्हाला आमची जागा पाहिजे. आम्ही त्या दसऱ्याच्या वेळेस जमा होतो त्यावेळेस आम्हाला इथली जागा नोकर येते, आम्हाला पार्किंग नको. आमची सही घेतली का, आमचा विषय केला का, आमची मीटिंग घेतली का या लोकांनी? नाही. म्हणून आम्हाला आमची जागा पाहिजे आणि आमची दुकानं, गौतम बुद्धाच्या मूर्त्या, बाबासाहेबाच्या मूर्त्या, सगळे आमच्या दुनियातला लोक जमा होते.
या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते. जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल.
आपण पाहतोय स्थानिकांच्या आंदोलनानंतर अखेर पार्किंगला स्थगिती देण्यात आलेली आहे. पार्किंगचा हा वाद आहे. गेल्या काही दिवसांपासून आंदोलकांनी या पार्किंगला विरोध केलेला आहे. बोधिवृक्ष आणि जो स्तूप आहे महत्त्वाचा, त्या स्तूपचं नुकसान होऊ शकतं या कारणास्तव हा विरोध होतोय. त्याचबरोबर स्टॉल्स तिथे लागतात, त्या स्टॉल्सलाही या कामामुळे धोका पोहोचू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे.
दरम्यान आता नागपूरमधून एक ताजी अपडेट समोर येते, ती म्हणजे पार्किंग तोडायला अखेर सुरुवात झालेली आहे आणि पार्किंगचं काम आता बंद करण्यात आल्यानंतर आता तिथं बुलडोझर आणलेले आहेत आणि पार्किंगचं काम तोडण्यासाठी कार्यकर्ते तिथे दाखल झाल्याचं समजतंय. एकीकडे या कामाला स्थगिती देण्याची घोषणा फडणवीसांनी केली आहे, मात्र दीक्षाभूमी पार्किंग तोडण्यासाठी आता कार्यकर्ते अधिकच आक्रमक झालेत. त्यांनी थेट बुलडोझर इथं आणलेले आहेत आणि आता दीक्षाभूमी पार्किंग तोडण्यासाठी हे बुलडोझर तिथं दाखल झालेत. कार्यकर्त्यांनी हे बुलडोझर आणले असले तरी सुद्धा पोलिसांनी हे बुलडोझर अडवून धरलेले आहेत. त्यामुळे सध्या तिथं पुन्हा एकदा आंदोलक आक्रमक असल्याचं दिसून येते. सकाळी याच परिसरात आंदोलकांनी तीव्र आंदोलन केलं होतं आणि पार्किंगचं काम रोखून ठेवलं होतं. त्याचबरोबर तिथे जे असलेले स्कॅफोल्डिंग्स आहेत, त्याचबरोबर इतरही वस्तूंची नासधूस केली होती, जाळपोळ केली होती. अखेर आक्रमक पवित्रा आंदोलकांचा लक्षात घेता या पार्किंगच्या कामाला स्थगिती देण्यात आली आणि आता पुन्हा एकदा शांत झालेलं आंदोलन पुन्हा एकदा सुरू होण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत, कारण कार्यकर्त्यांनी आता दीक्षाभूमी पार्किंग तोडण्यासाठी थेट बुलडोझरच घेऊन आणलेले आहेत. कार्यकर्त्यांनी हे बुलडोझर आणलेले आहेत. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हे बुलडोझर रोखून धरलेले आहेत. मात्र कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि पुन्हा एकदा तिथं संघर्षाची स्थिती तयार होऊ शकते. खरं तर नागपूरचे आयुक्त त्यांनी दुपारी या परिसराला भेट देऊन तिथं आंदोलकांना शांत केलं होतं, त्यांची समजूत काढली होती. मात्र काही कार्यकर्ते अजूनही आक्रमक आहेत, त्यांनी आता बुलडोझर आणल्याचं समजतं. या संदर्भातले अपडेट्स आपल्याला घ्यायचे आहेत. मात्र या घडीची ताजी अपडेट आपण पाहतोय, नागपूरमध्ये दीक्षाभूमी पार्किंगचा वाद आता चिघळत चाललेला आहे. पार्किंगला स्थगिती दिल्यानंतर सुद्धा आक्रमक कार्यकर्ते आता तिथं बुलडोझरसह दाखल झालेले आहेत. कार्यकर्त्यांनी हे बुलडोझर आणलेले आहेत आणि कार्यकर्त्यांना अडवण्यासाठी आता पोलिसांची कुमक तिथं पोहोचली. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. तिथं अजूनही संघर्षाची स्थिती आहे. कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. बुलडोझर घेऊन ते पार्किंगच्या साईटवर दाखल झालेले आहेत. ही NDTV मराठीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. पोलिसांनी हस्तक्षेप करत या आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते तिथं आक्रमक आहेत आणि पार्किंगचं काम आहे ते रोखून ते पार्किंगचं काम तोडलं जाईल यासाठी हे बुलडोझर आणले. संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. संजय, अजूनही कार्यकर्ते आक्रमक आहेत, अजूनही त्यांची समजूत घातली गेलेली नाही आहे. खरं तर पार्किंगच्या कामाला आता स्थगिती दिलेली आहे आणि लोकभावना लक्षात घेऊन पुढचा निर्णय घेऊ असं उपमुख्यमंत्री म्हणतात, तरी सुद्धा आंदोलक आक्रमक आहेत. काय कारण आहे?
विनोद सर, अगदी बरोबर जसं आपण सांगितलं तर आंदोलन आज दुपारी फार चिघळलं होतं. आपण सतत ते NDTV मराठीवर दाखवत होतो आणि त्यानंतर मुंबईवरून देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचं विधान आल्यानंतर बऱ्यापैकी ते शमलं आणि बऱ्या प्रमाणात जे आंदोलनकारी होते ते आपापल्या घरी गेले, पण त्यानंतरही आंदोलनकाऱ्यांचा एक गट तिथेच होता आणि त्याला जेव्हा तिथून बाहेर पडण्यास विनंती करण्यात आली तर ते चौरस्त्यावर आले. दीक्षाभूमी चौरस्त्यावरती या आंदोलनकाऱ्यांनी ठाण मांडून होतं आणि आता त्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून JCB मागवल्याचं कळलं. ते कळताच अर्धा तासापूर्वी पोलीस पुन्हा ऍक्टिव्हेट झाले, नाहीतर पोलिसांनी परत जाण्याची तयारी केली होती आणि पोलिसांना याचा थांगपत्ताही न लागू देता पोलीस गेल्यावरती JCB Deekshabhoomi परिसरात नेऊन ते जे खड्डे खणण्यात आलेले आहेत ते बुजवण्याचा आणि तिथे जे पार्किंगचं जे निर्माण कार्य जे सुरू आहे ते सगळं उद्ध्वस्त करण्याची योजना या आंदोलनकर्त्याची होती. हे कळताच पोलीस 3 DCP सह पोलीस बजाज नगर पोलीस ठाणं जे आहे त्याच परिसरात आहे, तिथे त्यांनी तिथे JCBला अडवलं आणि आंदोलनकाऱ्यांची स्वतः DCP Anurag Jain आणि गोरख भामरे या 2 DCPनी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला. सुमारे गेली 15-20 मिनिटं हाच प्रकार इथे सुरू आहे, पण आंदोलनकर्ते काही केल्या ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की JCB रस्ता मोकळा करा, आम्हाला दीक्षाभूमी परिसरात प्रवेश करू द्या आणि तिथे आम्हाला खड्डे बुजवायचे आहेत आणि तिथे जे निर्माण कार्य जे केलेलं आहे करण्याचा प्रयत्न झालेला आहे ते सुद्धा उद्ध्वस्त करायचे.
अगदी संजय, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद.
पण पोलीस त्यांना
आपण पाहतोय नागपूरमधली ही थेट दृश्य आहेत. आंदोलक अजूनही आक्रमक आहेत. बुलडोझर घेऊन हे आक्रमक आंदोलक आता तिथे दाखल झालेत आणि पोलिसांनी या आंदोलकांना रोखून धरलेलं आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण पुन्हा तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.